नमस्कार फ्रेंड्स, Anuja's Kitchen And Craftsमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला समुद्रातील खेकड्यांचं मालवणी पद्धतीने झणझणीत असं कालवण दाखवणार आहे. त्यासाठी मी हे समुद्रातील खेकडे आणले आहेत बाजारातून. प्रथम मी तुम्हाला हे साफ करून दाखवते. सुरुवातीला हे मोठे पाय तोडून घ्यायचे खेकड्यांचे, नंतर बारीक पाय हे आपण फेकायचे नाही आहेत. छोटे पाय मिक्सरमध्ये वाटून मी त्याचं जे लिक्विड येणार आहे ते गाळून कालवणामध्ये त्याचा वापर करणार आहे. त्यामुळे कालवणाला फार टेस्ट पण येते आणि थिकनेसपणा पण वाढतो कालवणाचा. हे बघा, अशा प्रकारे मी साफ करून घेते. साईडची जी काही सगळी घाण आहे, फेकून द्यायचं जे असेल ते सर्व फेकून देणार आहे. तुम्ही अशा प्रकारे स्वच्छ करा. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चांगले कमेंट्सही करा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे अशा प्रकारे मी प्रथम साफ करून घेते. खेकडे छोटे आहेत पण छान भरलेले आहेत. अमावास्या जवळ आले की खेकडे भरलेले असतात आणि पौर्णिमेच्या वेळी थोडे रि-, रिकामे असतात, म्हणजे मांस कमी असतं त्यामध्ये. हे बघा, छोटे खेकडे आहेत पण छान भरलेले आहेत. असे लाखेने भरलेले फार टेस्टी लागतात. याला लाख म्हणतात. तर अशा प्रकारे स्वच्छ करून मी लगेचच नळाखाली स्वच्छ धुवून घेणार आहे मी. जास्त त्याला चिखल असेल तर तो ब्रशाने पण चोळून काढला जातो, ह्याला एवढं काही नाही आहे. मी अशा प्रकारे नळावर स्वच्छ धुवून घेते लगेचच. हे बघा, चोळून घेतल्यावर काय छान दिसतो. छोटा आहे पण छान भरलेला आहे. अशा प्रकारे मी सर्व खेकडे साफ करून घेते. हे बघा फ्रेंड्स, मी सर्व खेकडे स्वच्छ करून घेतले आहेत. मोठे ते पाय त्याचे वेगळे आणि छोटे पाय मी मिक्सरमध्ये वाटून घेतले आहेत. हे बघा बारीक. आता हे मी चाळणीवर गाळून घेते आणि हे गाळलेलं लिक्विड मी कालवणामध्ये घालणार आहे कालवण शिजवताना. आता आपण याची फोडणी करू. कालवणासाठी मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आणि आले आणि लसूण थोडं ठेचून घेतलं आहे. इथे दोन चमचे मी गरम मसाला घरगुती, एक चमचा काश्मीरी, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धणेपूड आणि हे माझं वाटलेलं आहे कांदे लसूण खोबऱ्याचं वाटण मी वा-, बनवून ठेवलेलं आहे. आता आपण फोडणी देऊ. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. प्रथम तेल गरम झाल्यावर मी हा जो बारीक कांदा केला आहे अर्धा आणि आले आणि लसूण थोडी ठेचून घेतली आहे मी. छोटा आल्याचा तुकडा आणि दोन चार लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहे. मी पेस्ट नाही वापरली इथे, ठेचून घेतल्यामुळे फार टेस्ट येते त्याची. हे बघा, आता लाल झालं आहे. आता मी हे सर्व मसाले घालते आणि थोडेसे परतून त्यामध्ये लगेचच मी पाणी ओतते, नाही तर मसाले करपतील. अशा प्रकारे फ्रेंड्स तुम्ही एकदा खेकड्याचं कालवण बनवून बघा, फार टेस्टी होतं आणि खरंच टेस्टी झालेलं.
थोडासा मसाला परतून घेते आणि लगेचच मी आता हे सर्व धुतलेले साफ केलेले खेकडे टाकून घेते आणि परतून घेते. छान असे मसाला कोटिंग करून घ्यायचं आहे त्याला परतून व्यवस्थित. आणि आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर आहे ती टाकून घेते, अजून थोडा फ्लेवर येण्यासाठी. आणि अशा प्रकारे मी परतून त्यामध्ये आता गरम पाणी ओतते आणि थोडा वेळ पाच मिनटं शिजून घेते. खेकडे काय शिजायला जास्त वेळ लागत नाही. पाच ते सात मिनटं मी आता ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेते. त्यानंतर मी बाकीचे जे काही आहे लिक्विड ते छोट्या पायांचं ते मी ओतणार आहे. हे बघा, पाच मिनटानंतर मी झाकण काढून हे जे लिक्विड आहे जे मिक्सरमध्ये पाय वाटलेले त्याचं मी लिक्विड, गॅस थोडा स्लो करायचा लिक्विड ओतताना आणि ढवळून घ्यायचं. ओतलं आहे मी, थोडंसं ढवळायचं म्हणजे ते फुटणार नाही आपलं कालवण. गॅस यावेळी बारीक करायचा आहे थोडा. आणि परत थोडा वेळ मी ह्यावर झाकण ठेवते आणि दोन तीन मिनटं ते शिजून घेते. दोन तीन मिनटानंतर आपले खेकडे आता शिजलेले आहेत. आता मी यामध्ये जे हे वाटण आहे, सुकं खोबरं, कांदा, आले लसूण हे सर्व मी खरपूस भाजून नंतर त्याचं वाटण करून ठेवलेलं होतं. ते मी आपल्याला जेवढा पाहिजे रस्सा त्या प्रमाणात ते टाकायचं आहे आपल्याला. मी दोन ते तीन चमचे टाकले छोटे. आता हे मिक्स करून यावर झाकण ठेवून दोन तीन मिनटं शिजून घेते. म्हणजे आपलं त्याआधी मी दोन चमचे हा कोकम आगळ टाकला आहे. नॉनव्हेज पदार्थाला टाकलाच पाहिजे, कोकमं टाकली पाहिजे, पण माझ्याकडची संपली आहेत. आणि हे चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर, थोडं हे मिक्स करून मी यावर झाकण ठेवते आणि दोन तीन मिनटं शिजून घेते. मग तयार आपला खेकड्यांचा रस्सा खायला किंवा कालवण मालवणी पद्धतीने झणझणीत बघा.
पाहू शकता फ्रेंड्स, काय मस्त असा कलर आलेला आहे आपल्या खेकड्यांच्या कालवणाला. नुसता कलरच नाही तर चवीला पण फार टेस्टी झाले होते. तुम्ही अशा प्रकारे बनवा आणि मला नक्की सांगा कमेंट्सद्वारे.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीजचं किंवा क्राफ्टचं नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.